शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला कामाला लावलं, सगळ्या भारतासाठी लढायचंय. हिंदवी स्वराज्य म्हणजे नुसतं इथं गल्लीतलं की वयाच्या दहाव्या वर्षी शहाजी राजांनी भोसल्यांची जहागीर सांभाळायला दहा वर्षाच्या शिवबाला जिजाऊ आणि बरोबर आपले अनेक विश्वासू साथीदार देऊन पाठवलं. पण हिंदवी स्वराज्य म्हणजे केवळ पुण्यातली भोसल्यांची जहागीर नाही आहे. हिंदवी स्वराज्य म्हणजे हे शहाजी राजे भोसले आणि त्यांचे सुपुत्र या नात्याने शिवाजी महाराज यांचं भोसल्यांची जहागीर नाही आहे. हिंदवी स्वराज्य म्हणजे केवळ महाराष्ट्र म्हणजे मराठी भाषिकाचंही नाही आहे. हिंदवी स्वराज्याची व्याख्या आहे सगळा भारत. की महाराजांनी आपल्याला काय कामाला लावलं तेव्हाही आणि आजही, की महाराष्ट्र आणि भारतासाठी लढायचं असतं. अगदी स्वतः शिवाजी महाराजांच्या शब्दात वर्णन आहे की हिंदवी स्वराज्याची भौगोलिक व्याख्या तर सिंधू नदीच्या उगमापासून कावेरीच्या संगमापर्यंत हिंदवी स्वराज्य हे तो श्रींची इच्छा की आपल्याला या अत्याचारी आक्रमकांशी लढून त्यांच्यावर मात करून न्याय, नीती आणि धर्माचं राज्य. पण इथला धर्म शब्द म्हणजे कुठला विशिष्ट पंथ आणि तो सर्वांवर लादायचा असा नाहीये. धर्माचं राज्य म्हणजे न्यायाचं राज्य, नीतीचं राज्य. खरं आधुनिक भाषेत बोलायचं तर कायद्याचं राज्य. खरं म्हणजे सर्वांना समान मानणारं, सर्वांचा आदर करणारं, जो ज्याला मनापासून जो धर्म पाळायचा आहे, जो ईश्वराची पूजा करायची आहे त्याचा मान राखणारं, असं सर्व. हीच भारतीय संस्कृती आहे, हाच भारत आहे. पण आठव्या शतकापासून जे इस्लामिक आक्रमक आले ते हे मानत नव्हते. त्यांना त्यांचा धर्म, त्यांचा ईश्वर, त्यांचं पुस्तक त्यांचे लादायचं होतं. तेही प्रेमाने नाही, शक्ती आहे, अत्याचार आहे. ह्याचे हजारो पुरावे हे हजारभर वर्ष आहेत. त्यावर मात करणारं स्वप्न शिवाजी महाराज सांगतायत, त्याचं नाव हिंदवी स्वराज्य.